मित्रांनो, I P एलमध्ये मुंबई इंडियन्सला पाच वेळा चॅम्पियन बनवणारा रोहित शर्मा आता अडतीस वर्षांचा झाला. हिटमॅन म्हणून प्रसिद्ध असलेल्या रोहितने या स्पर्धेत अनेक विक्रम केले आहेत, जे मोडणे कठीण आहे. बहुतेक चाहते त्याला त्याच्या स्फोटक फलंदाजीसाठी आणि लांब षटकार मारण्यासाठी ओळखतात. तथापि फार कमी लोकांना माहिती असेल की तो प्रथम गोलंदाजी करायचा आणि I P एलमध्ये त्याच्या नावावर एक अनोखा विक्रम आहे. खरं तर या लीगमध्ये तो एकमेव खेळाडू आहे ज्याने सहा हजार पेक्षा जास्त धावा केल्या आहेत आणि एक हॅट्रिक घेतली आहे. I P एलमधील त्याच्या काही मोठ्या विक्रमांबद्दल जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही पण रोहितचे कट्टर चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, या हंगामात देखील हिटमॅन फॉर्ममध्ये येताच मुंबई पलटणची गाडी देखील रुळावर आली. त्यामुळेच मुंबई इंडियन्स सध्या नंबर दोन वरती आहे. रोहितच्या मोठ्या रेकॉर्डबद्दल पाहायचं झाल्यास रोहित सहा हजार धावा आणि एक हॅट्रिक घेणारा एकमेव खेळाडू आहे. त्याने डेक्कन चार्जेसकडून खेळताना हॅट्रिक घेतली होती. यासह सर्वाधिक सहा I P L trophy जिंकणारा अंबाती रायडूसह तो पहिला खेळाडू आहे. त्यानंतर सर्वाधिक वीस सामनावीर पुरस्कार घेणारा एकमेव खेळाडू आहे. तसेच भारतीय खेळाडू म्हणून I P एलमध्ये सर्वाधिक दोनशे सत्त्याण्णव षटकार ठोकले आहेत. मित्रांनो, तुमच्या मते रोहित I P एलमधील सर्वोत्तम खेळाडू आहे का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.